निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साईडचं त्यामुळे असं वागणं अपेक्षित नाहीये. शांतता कमी कमिटी जी आहे ती जी आर नुसार स्थापन होते तुमच्या माहितीसाठी. त्या कमिटीमध्ये जे लोकप्रतिनिधी असतात ते असतात. शहरामधले ज्यांना इच्छा आहे की या शहरामध्ये शांतता नांदावी, कुठल्या प्रकारचे वाद होऊ नये, विशेषतः एखादा काही कम्युनल इन्सिडन्स होतो, काही तेढ निर्माण होते, एखादा काहीतरी प्रसंग निर्माण होतो, त्यामध्ये शांतता समिती सदस्यांची जबाबदारी ही असते की त्यांनी पुढे येऊन हा वाद कसा निवडेल याच्याकडे बघायचं असतं, ना की तो वाद कसा वाढेल. त्यामुळे ते बसलात तर ते जबाबदारी म्हणून तुम्ही बसायला पाहिजे. काहीतरी उगाच गोंधळ घालायचा, काहीतरी वाद करायचे, हा बिलकुल उद्देश या समितीचा नसतो. कुठल्याही स्वरूपाची राजकीय समिती नसते. इथे येताना आपले राजकीय अजेंडे बाजूला ठेवून यायचं असतं. एकच उद्देश फक्त की शांतता राखण्यासाठी आपण या कमिटीमध्ये बसलेलो आहे, आता सरळ इथे यायचं नाही, बरोबर आहे. याच्यामध्ये वकील लोक असतात, डॉक्टर लोक असतात, फक्त फक्त राजकीय लोक नसतात याच्यामध्ये. जे बिगर राजकीय स्वरूपाची कमिटी असते. आणि याच्यामध्ये काही वेळा आपण जे गोंधळ करणारे आहेत त्यांना सुद्धा समाविष्ट करून घेतो. म्हणजे काही वेळा असं असतं ना, वर्गातला एखादा खोडकर मुलगा असतो, त्याला आपण मॉनिटर बनवतो, त्याप्रमाणे अशा सदस्यांना पण आपण सामील करून घेतो. त्याची पण मग ती जबाबदारी वाढते की आपण काय ते गोंधळ करायचा नाहीये आणि या गावाच्या शांततेसाठी प्रयत्न करायचे आहे. आता यापूर्वी तुम्ही आता बरेचसे आता नवीन इथे लोक आहेत, काही जुनी जाणती सुद्धा लोक आहेत, त्यांना माहिती आहे की यापूर्वी काय झालेलं आहे, कशा प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यानंतर कसे त्यांना त्याचे परिणाम भोगायला लागलेले आहेत, आणि मग कसे लोकांचे करिअर बर्बाद झाले, कसे कोर्ट कचेऱ्या करायला लागल्या, हे सगळं तुम्ही इतिहास पण तुम्हाला माहिती असेलच, तर जाणून पण घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि पद समजा आपल्याला मिळालं एखादं राजकीय, तर जबाबदारी पण आपण खांद्यावर घेतली पाहिजे की त्या पदाला आपण न्याय देऊ शकू. जयंती साजरी करायची आहे, त्यामागचा त्यांचा विचारांचा जागर करायचा आहे, तरुणांपुढे जो काही आदर्श आहे तो घालून द्यायचा आहे. पण त्याला काही वेगळं स्वरूप लागलं तर मग ते शिवाजी महाराजांच्या विचारांशी प्रतारणा केल्यासारखं होईल, हे लक्षात घ्या. मावळ्यांमध्ये कधी फूट पडली आहे काय शिवाजी महाराजांच्या? त्यामुळे ते असं समजा काय गालबोट लागला तर मग ते पूर्णपणे शिवाजी महाराजांच्या विचाराच्या विरोधी जाणार. सगळ्यांनी याची जबाबदारी आणि भान बाळगायचं आहे. आणि कुठल्या ठिकाणी कसं वागायचं याचं सुद्धा आपल्याला एक जाणीव पाहिजे. त्या दृष्टीने सगळ्यांनी जबाबदारी आणि प्रयत्न करायचे आहेत. आणि हे सगळं व्यवस्थितपणे पार सुद्धा पडेल जर तुम्ही पोलीस प्रशासनाच्या किंवा आपल्या संपूर्ण प्रशासनाच्या सूचना आहेत त्याचं तुम्ही पालन केलं तर. त्यामुळे ह्या सूचना तुम्ही पालन करायच्या आहेत. दुसरं म्हणजे यापुढे ज्या तुम्ही सूचना मांडलेल्या आहेत त्या सूचना अतिशय.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.